पर्वकाळ द्वादशी तिथी सामुग्री आमाशी, ज्ञानदेवाचे चरणी शरण एका जनार्दनी. आज पर्वकाळावरती आपण एका चांगल्या विषयासाठी एकत्रित जमा झालेलो आहोत आणि त्या विषयाचा लढा आमचे मधुसूदन महाराज छत्तीस वर्षापासून देत आहेत. म्हणजे तीन तप झाले आणि तपाशिवाय काय मिळत नाही. ज्ञानोबारायांचंच सांगणं आहे, तपेवी न दैवत. त्या उक्तीप्रमाणे आम्ही त्यांच्याबरोबर, मी देवसंस्थांचा अध्यक्ष दोन हजार सात आठ साली होतो आणि त्यावेळेस सुद्धा मधुसूदन महाराजांच्या या लढ्याच्या संबंधानं चैतन्य आणि महाराजांनी मी त्यावेळेस अगदी बरोबर होतो. त्यावेळेस सुद्धा चैतन्य महाराजांच्या वाड्यामध्ये आम्ही या संदर्भामध्ये काही चर्चा करून तुम्हाला त्या ठिकाणी बोलावून आपल्या दोघा तिघांमध्ये सुद्धा हा विषय मिटिंगचा झालेला आहे. तुमच्या स्मरणात आहे का नाही माहीत नाही, चैतन्य महाराजांच्या वाड्यामध्येच मी अध्यक्ष असताना झालेला होता विषय आणि याची खऱ्या अर्थानं गरज आहे. ते काय स्वतःचे एक अस्तित्व वाढावं, समाजामध्ये आज काय चाललेलं दिसतं आपल्याला, स्वतःची प्रौढी वाढण्याकरता काही लोक पुढाकार घेऊन काही काम करतायत, पण तसा काही हा इश्यू पंडित महाराज नाही की जगद्गुरु तुकोबारायांची ही तीन स्थानं म्हणजे मला वाटतं हे तीन अँटेनेच आहेत. या महाराजांच्या डोंगरा डोंगरावरती आज जगद्गुरु तुकोबारायांच्या वरती ज्यांची काही खऱ्या अर्थानं श्रद्धा आहे, तर तिन्ही डोंगरावरती त्यांची स्पंदनं त्यांना आजही जाणवतात, महाराजांची स्पंदनं जाणवतात. असा पवित्र डोंगर आहे आणि त्याच्याकरता आपल्याला तो सुरक्षित ठेवण्याकरता एवढा लढा करावा लागतो, हे आपलं दुर्दैव आहे. चैतन्य महाराज महाराजांनीच या भूमीचं महत्व त्यांच्या भाषेत सांगितलं, जेथे वैष्णवांचा वास, धन्यभूमी पुण्यदेश, दोष नाही ओकदाशी दूत सांगे यमापाशी, सहजतया जना छंद वाचे गोविंद गोविंद, तुळशी वणे रंगमाळा अवघा वैकुंठ सोहळा. अरे ते डोंगर म्हणजे डोंगर नाही, तुकोबाराय म्हणतात ते वैकुंठच आहे. तुका म्हणे भेणीन काळ दये तेने राखे. अशी भूमी जर सुरक्षित राहिली नाही तर तिथं काय होणार आहे? सिमेंटची जंगलं होणार आहे कलाम. आणि त्याच्याकरता हा लढा आहे. ते तिन्ही डोंगर अबाधित राहिले पाहिजे. मधुसूदन महाराज, तुम्ही दोनशे अडीचशे एकराचा विषय बोलता, माझं तर असं म्हणणं आहे तिथली एक इंचही जागा गेली नाही पाहिजे.
आता आपण बघतोय लोकसंख्या वाढते, जमीन वाढत. महाराज, हे डोंगर म्हणजे केवढी मोठी संपत्ती आहे, ती जर एकदा नामशेष झाली पाटील तर परत कमवणं शक्य नाही. म्हणून तुमचा लढा हा योग्य आहे. जगद्गुरु तुकोबारायांच्या पदस्पर्शानं, त्यांच्या साधनेनं त्यांना तिथं ती अभंगवाणी स्फुरली आणि अशी पवित्र भूमी आहे ही. आता इथं शासनाचा थोडा विषय येतो, पण तुम्ही काही गोष्टी स्वतः कबुली केल्या की चैतन्य महाराज बोलले आपण थोडंसं कमी पडलो आणि एखाद्या गोष्टीला आपण कमी पडलो तर तुकोबाराय सुद्धा म्हणतात एखादी गोष्ट करायचीच झालं तर त्याचा निश्चय केला पाहिजे. निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ. आणि तो निश्चय थोडा कमी पडला, पाटील एक ते कमी पडले आणि पाटलांना साथ देणारे आम्ही मंडळी कमी पडलो. आपण तिथं जे आहे ते स्वीकारलं. आणि मग शासन दरबारी कसं असतं पाटील, आता सगळा दोष त्यांनाही आपल्याला देता येणार, त्यांच्या पाठीमागे असंख्य काम असतात आणि शासनाची कातडी थोडी जडच असते, इतकी काही संवेदनशील नसते. तुम्ही एखादा विषय सांगितलाय लगेच त्याचा पाठपुरावा केला, त्याला पुन्हा पुन्हा सांगावं लागतं, पुन्हा प्रयत्न करावा लागतो. आणि आता आपल्याला एक जमेची बाजू आहे, धर्माचं सरकार आलेलं आहे आणि धर्माच्या सरकाराला आपल्याला अधिकारवाणीने सांगता येईल आणि आणखी जमेची बाजू सांगणारा मनुष्य आपल्याकडे खमखमीत संजय पाटलांच्या निमित्तानं आहे. आणि संजय पाटील मुरलीधर अण्णा जे आता केंद्रीय मंत्री आहेत त्यांच्या माध्यमातून आपण केंद्र सरकारपर्यंत, महाराष्ट्र शासनापर्यंत एक चांगल्या मार्गाने त्यांना उपोषण वगैरे आता हे करायची गरजच नाही, मला असं वाटतं तिथपर्यंत आपल्याला जाण्याची गरज नाही. आणि त्या उपोषणाला शासन खाईल असं मला वाटत नाही, मी खरं बोलतो. त्यांना माहित आहे, म्हणजे मगाशीच बोललो सरकारची कातडी जड, त्यामुळे उपोषणाला ते एकटेच काय आम्ही जरी बसलो तर विचार होईल असं मला वाटतं. पण आपल्याला तो पाठपुरावा करून ती भूमी संरक्षित राहिली पाहिजे. ती काय मधुसूदन पाटलांच्या नावावरती करायची नाही, ती जर असतं तर आम्ही विचार केला असता, ती अबाधित राहिली पाहिजे कालाच्या ओघामध्ये आपण.
पत्र लिहून देतो तिकडे हिमालयात जाण्याचा विचार.
हो आणि अतिशय चांगला विचार आहे, म्हणजे त्याच्यामध्ये शंका घेण्यासारखं काहीच नाही आणि कुणीच घेऊ नये. महाराजांची ही भूमी आहे आणि त्यांनी सांगितले शेतकरी हा या देशाचा बळीराजा आहे, त्याच्यावरती आपल्याला अन्याय करायचा नाही, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. तर महाराज लोकांना शेतकरी म्हणाल, महाराज तुम्ही किर्तन करता, तुम्हाला काय बोलायला लाईनवरती आमची प्रॉपर्टी जाते, प्रॉपर्टी गेल्यानंतर कुणालाही वाईट वाटणारच, प्रश्नच नाही. रोड वाइंडिंग मध्ये आमच्या देहूच्या जागा गेल्या त्यावेळेस मला सुद्धा वाईट वाटलं. पण चंद्रकांत दळवी मला कलेक्टर होते त्यावेळेस मला म्हणले, बापूसाहेब तुमच्या जागेवर पहिल्यांदा मी मोजणी आणणार आणि तुम्ही जर तिथं आडकाठी केली तर मी ते काम पेंडिंग ठेवणार, म्हणून सुरुवातच माझ्या जागेपासून केली. आता त्याचा त्यांनी आम्हाला मोबदला दिला, कमी दिला, जास्त दिला, तो भाग वेगळा आहे. पण आता पाटलांनी सांगितलं की बाबा त्या शेतकऱ्यावरती अन्याय होणार नाही, त्याला आपण त्याचा मोबदला चौपट देऊ. आणि शासनाने आता चैतन्य महाराज ह्या जगद्गुरु तुकोबारायांचा पालखी सोहळा जो गेला ज्ञानोबारायांचा, त्या अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या, पण तिथं परिस्थिती अशी झाली की जमिनी गेल्यावर वाईट वाटतं लोकांना, पण तिथले शेतकरी तर म्हणतात माझे अजून एक एकर गेली असते तर महाराज चांगलं झालं असतं,
भाव तेवढा मिळाला.
चौपट भाव मिळाला. आज आमच्या ग्रामीण भागामध्ये पंधरा वीस लाख रुपये एकराचा भाव आहे, त्याच्यापेक्षा जास्त जात बागायत असेल तर पंचवीस लाख रुपये जास्त आहे. पण त्यांना चार गुंठ्याचे जर वीस लाख रुपये मिळत असतील तर काय त्यांना म्हणजे, आणि ती जमीन रोडला येते, म्हणजे त्या शेतकऱ्यांना योग्य मोबदला दिला डोंगराचा. डोंगराची शेती म्हणजे काही पिकाऊ शेती नसते, ती प्रॉपर्टी असते, मालमत्ता असते, आणि त्याचा जर योग्य मोबदला त्याला मिळाला तर शेतकरी पण काय आपल्याला प्रतिकार करणार नाही. आपल्याला सगळ्यात मोठा धोका आहे तो बिल्डर लोकांचा धोका आहे आणि त्यांना तो चाप बसला पाहिजे. आणि डोंगराचा एक खडा सुद्धा इथून पुढच्या भविष्य काळामध्ये गेला नाही पाहिजे, याची खबरदारी घेणं हे आपलं सगळ्यांचं काम आहे, एकट्या मधुसूदन पाटलांचं काम नाही. आणि कालाच्या ओघामध्ये आपण असो नसो आपल्या आयुष्याला मर्यादा आहे, परंतु आपली पुढे येणारी पिढी जी आहे त्या पिढीला जगद्गुरु तुकोबारायांची साक्ष देणारे हे डोंगर हे अबाधित राहिले पाहिजे, ही काळाची गरज आहे. हा नुसता एक आपण त्याला नुसता हा एक घोषवारा नाही किंवा एक नुसता हा स्टंट नाही, तर हे कृतिशील काम आहे, ते कृतीत आलं पाहिजे. आणि त्या कृतीतून महाराजांची जी ही संपत्ती आहे ती जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत ती अबाधित राहिली पाहिजे, आपल्यापर्यंत ती मर्यादित नाही. आणि याच्याकरता हा लढा आहे. आणि या लढ्याकरता मी तर आहेच, मी एक व्यक्ती आहे, आता मला ह्याने मोठेपणा देणार, तुकाराम महाराजचा एक मी घराण्यातील एक सेवक आहे, त्यांचा वंशज म्हणून सुद्धा मी कधी सांगत नाही, कारण वंशजांकडे जे गुण लागतात ते सगळेच आपल्याकडे असतील असं नाही. आता एक भाग आहे तो सांगण्यात, परंतु खऱ्या अर्थानं सगळ्यांचंच कर्तव्य आहे. आपल्याला शासनाला नावं ठेवायची नाही, लोकांना ठेवायची नाही, पण हे काळाची गरज आहे. त्याच्यावरती कुणी कोणावरती आक्षेप घेऊ नये मला असं वाटतंय. आणि आक्षेप घेण्याचा पाठी विशेष सरळ मार्ग आहे. हे काय वैयक्तिक कोणाची प्रॉपर्टीच, हे पिढ्यान पिढ्या म्हणण्यापेक्षा जोपर्यंत चंद्र सूर्य तोपर्यंत हे अबाधित राहिलंच पाहिजे. आणि हे जर राहिलं नाही तर ही सगळी मानवता नष्ट होईल. तिथं काय सिमेंटची जंगलं होतील, पर्यटन स्थळ होतील, पण तुकोबारायांचे स्पर्श लागलेली ही जमीन, जागा, महाराज तुम्ही सांगितलं मगाशी की जे साधक आहेत त्यांना आज सुद्धा महाराजांची स्पंदन ऐकायला, म्हणजे किती महाराजांनी साधना केली असेल तर अधिक बोलायचं नाही, आपलं ठरलंय. याचा मतीचा अर्थ एवढा आहे की याच्यामध्ये सगळ्यांनी सहभागी होऊन, आणि पाटलांचं एक वैशिष्ट्य, ते नुसतं तोंडी बोलत नाही. चैतन्य महाराजांनी सांगितलं आपलं भारत सरकार हे कागदाचं सरकार आहे. परवाचं उदाहरण सांगतो, मी एस टी मधून आम्ही आलो, साठ वर्षाचा मनुष्य होता, त्याने I card पंच्याहत्तर वर्षाचं बनवलं आणि पंच्याऐंशी वर्षाचा एक म्हातारा आला, पण त्याचं घरी विसरलो, त्याची मान हलत होती. कंडक्टरनं सांगितलं, बाबा तुमचं नक्की नव्वद वर्ष होईल, माझं काहीच म्हणणं नाही, पण तुम्ही I card मला दाखवायला पाहिजे. आता मला सुद्धा कळतं ह्याचं पंच्याहत्तर वर्ष नाही, पण मी बोलू शकत नाही, आपला देश हा कागदावरचा आहे, <laughs> कागद बोलतो. तर पाटील हे सरकारवर भांडत असताना हातामध्ये कागद घेऊन भांडताय की त्याला कायद्याचा सुद्धा आधार आहे, नुसतं बोलण्याला फारशी किंमत नसते. म्हणून त्या दोन्ही बाजू ताई तिथं मजबूत आहेत आणि दोन्ही बाजून जर आपण असं लढलो तर महाराजांचं अस्तित्व तर आहेच, परंतु आमचा कागद सुद्धा सांगतोय की महाराजांचं अस्तित्व आहे, महाराजांचा तो सातबार आहे. आणि ह्या दोन्ही बाजू आपण मजबूत ठेवल्यामुळं मला वाटत नाही आपल्याला काही यश येण्याकरता फार अडचण येईल. म्हणून तुमच्याबरोबर मी आहेच. सगळ्यांचा माझ्यावर खांद्यावरती धुरा देण्यापेक्षा आपण सगळ्यांनीच ही धुरा घेऊ, मी त्याच्यामध्ये सहभागी आहे.
आमचे फडकरी सहभागी त्याच्यामध्ये होतील. आपण एकदा चैतन्य महाराज पंढरपूरला या, मधुसूदन महाराज, आणि आपल्या सगळ्या फडकरी संघटनेची एक मिटिंग घेऊ आणि फंड फडकरी संघटनेच्या लेटर हॅडवरती सुद्धा आपण आपल्या सगळ्या सदस्यांच्या आणि फडकरी संघटनेचे जे विश्वस्त आणि अध्यक्ष उपाध्यक्ष आहेत त्यांच्याही सह्या आपण घेऊन आमचा सक्रिय सहभाग आहे हे आपण पंढरपूरच्या उद्याच्या येणाऱ्या मार्गशीर्ष वारीला सुद्धा आपण द्वादशीला जरी मिटिंग घेतली तरी सुद्धा योग्य होईल. म्हणजे आपल्याला आणखी शासनापर्यंत जाण्याकरता भक्कम पुरावा आहे. त्याकरता आमच्या फडकऱ्यांना मी सांगण्याचा प्रयत्न करेन, त्यांना सांगण्याची गरजही नाही, तरी परंतु त्या मिटिंगला मी हजर राहून सगळ्यांना हा विषय आणखी समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि पंडित महाराज माझं लांबलेलं मनोगत या ठिकाणी थांबवतो आणि पंडित महाराजांना आमचा आभार माना याच्याकरता समारोप करण्याकरता बोलावतो.